माणसाला गर्वा अभिमान नसावा निज्ञाने असं म्हण घर डुबलं म्हणून भक्ताला देवानी कधीही भक्त झालू आणि माझ्या सामर्थ्य अस करू नये बाबाला अद्याप काहीच करून दिलं देवानी बाबाला काहीच येत नाही असं म्हणा त्याचा तू चालून घेणार आहे पण बाबाला जर वाटलं की आता मला खान येत्याला हरवून बांध आता तुम्ही जर उठले दाना दाना चाले काय हो किती काम करते हो किती अभ्यास झाला होीए झाला होम ए झाला हो पाचवी झाला हो मॅट्रिक झाला हो आणि मग आपल्याला तर काही येत नाही उलट त्यांचं पर्शवंसा करतो त्यांना नमस्कार करतो बाबा तुम्ही धन्य इतकी शिकला बाबा काय तिसरीचा अभ्यास आहे मग कुठे काय येत येत नाही म्हणूनच सगळ्याला बजवतो येतास ल त्याला विमानाला आलं का विमान तुझ्या खाली झालं